maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
झेडपी शाळेतील शिक्षकांची बदली थांबवण्यासाठी नागरिक आक्रमक. नवीन शिक्षकांची नियुक्ती झाल्याशिवाय बदली शिक्षकांना कार्यमुक्त न करण्याची मागणी. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधील दोन शिक्षकांची नुकतीच बदली झाल्यामुळे गावकऱ्यांसह पालकांनी मोठी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नवीन शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करू नये अशी मागणी पालकवर्ग व नागरिकांनी केली आहे. असं न झाल्यास शाळेला कुलूप ठोकू असा नागरिकांकडून इशाराही देण्यात आला. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 मधील हा सगळा प्रकार आहे.
नमस्कार, मी साहिल रामटेके आणि News15 मराठीसाठी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील ग्राम दिघोरी येथील जिल्हा परिषद शाळेत शाळा क्रमांक 1 येथून बोलत आहे. इथं विषय असा आहे की इथं शिक्षक 3 आहेत, त्यामधून एक शिक्षक हा काही दिवसानंतर सेवानिवृत्त होणार आहे आणि दुसरे 2 शिक्षकांची बदली करण्यात आली आहे. तर सध्या नागरिकांनी अशी आक्रमक भूमिका घेतली आहे की जोपर्यंत दुसरे 2 शिक्षक येणार नाही तोपर्यंत आम्ही हे 2 शिक्षक यांची बदली होऊ देणार नाही. आज इथं बैठक घेण्यात आलेली आहे आणि बैठकीमध्येही अधिकाऱ्यांकडून आश्वासन देण्यात आली आहेत की दुसरे शिक्षक आल्याच्या नंतरच आपण यांची बदली करूया. तर ह्या संदर्भात आपण संबंधित नागरिक, अधिकारी यांच्याशी चर्चा करणार आहोत.
माझा प्रश्न एकच आहे प्रशासनाला की बाबा जर आता एक शिक्षक आहे, त्यांची 10व्या महिन्यात एक रिलीव होत आहेत, दोन शिक्षक आहेत हे इथून जात आहेत, शिक्षक हे शून्य होतात हे शाळेला, विद्यार्थी आहेत पूर्ण 102, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून मी प्रशासनाला अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर पहिले इथं दोन शिक्षक, चार शिक्षक द्यावे, त्याच्यानंतर इथून दोन रिलीव्ह करावे.
समजा हे शिक्षक बदली झाले आणि नंतर दुसरे शिक्षक आलेच नाही, तर त्यानंतर समजा जर 2 शिक्षक आलेच नाही, सपोज द्या, तर तुमची काय भूमिका राहील?
आमची एकच भूमिका राहील का शाळेला कुलूप लावणे आणि ते शिक्षक आहेत त्या शिक्षकाला पण आम्ही इथं बेरून ठेवणार.
विषय असा आहे की दिघोरीतील जे पालक वर्ग आहेत यांनी आक्रमक भूमिका अशी घेतली आहे की जोपर्यंत 2 शिक्षक येत नाही तोपर्यंत ह्या 2 शिक्षकांना सोडणार नाही. याबद्दल तुमची काय भूमिका आहे, तुम्ही काय सांगणार या संदर्भात?
ही शाळा म्हणजे शिक्षकाविना राहणार नाही असं मी सगळ्या गावकऱ्यांना एक सांगत आहे, राहणार नाही.
पण जर एकंदरीत जर विचार केला, समजा 2 शिक्षक गेले आणि कदाचित 2 शिक्षक समजा खूप लेट आले किंवा उशिरा आले, तर त्यावेळेस कुठंतरी
हां, जोपर्यंत इथून सर्वप्रथम इथून शिक्षक रिलीव्ह झाले पाहिजेत तरच जागा रिक्त दिसेल, त्यानंतरच आम्ही इथे उपाययोजना करू.
म्हणजे कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये बा ह्या दृष्टीने पालकही बोलत आहेत, ते बरोबर बोलत आहेत.
हां, या दृष्टिकोनातून आम्ही
दुसरीकडे कधी कधी काय होत असतो, शिक्षक जर गेले तर परत दुसरा शिक्षक यायला वेळ लागत असतो, त्याच्यामुळे कुठे शैक्षणिक नुकसान व्हायला नको.
नाही नाही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान व्हावं, जसं पालकाची जशी हे आहे तशी आमची सुद्धा भावना आहे की विद्यार्थ्यांचं कुठेही शैक्षणिक नुकसान होता कामा नये, या दृष्टीने आम्ही जरुरी त्या उपाययोजना करू.